श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला श्रावण महिन्यातील रोजची शंकराची पूजा, तर ती कमी वेळेतील प्रभावी पूजा, तर तुम्ही रोज एक 10 मिनटात ती पूजा करू शकाल आणि तुम्हाला पूर्ण श्रावण महिन्याची रोज पूजा केलेल्याचं फळ मिळेल आणि तुम्हाला आनंद भेटेल. तर ती पूजा मी काय आहे ती सांगते. श्री स्वामी समर्थ. रोज आपण सकाळी देवपूजा, आंघोळ केल्यानंतर देवपूजा करतो. त्यावेळेस आपण देवपूजेला बसताना एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये शिवपिंड ठेवायची शंकराची आणि त्या पिंडीला पाण्याचा अभिषेक घालायचा. जर तुम्हाला दूध भेटत असेल तर दूध घालायचं, त्याच्यात काळे तीळ घालायचे, थोडं पाणी मिसळायचं आणि असं ते पाणी, दूध आणि काळे तीळ असे मिसळून त्याचं अभिषेक शंकराला घालायचा. तर तो अभिषेक चमच्यानं चमच्यानं घालत घालत फक्त महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. काय म्हणायचा? महामृत्युंजय मंत्र. तर हा महामृत्युंजय मंत्र तर कोणता? तर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. हा मंत्र, तर हा महामृत्युंजय मंत्र हा म्हणून जर आपण शंकराची रोज अशी 10 मिनटं, किती 11 वेळा म्हणायचा हा मंत्र. तर हा मंत्र कोणी म्हटलं आहे आणि किती फलदायी आणि कोणी म्हटलं आहे, कशासाठी म्हटलं आहे, काय आहे, तर त्याची मी कथा तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही ऐका. आणि ही सेवा अगदी थोड्या वेळेतील 10 मिनटाची सेवा तुम्ही रोज जरी तुमच्या कामातून केली, फक्त 12 वेळा किंवा 24 वेळा हा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आणि नुसतं पाणी जरी घातलं पिंडीला तरी चालण्यासारखं आहे. श्री स्वामी समर्थ. तर ऐका ती कथा. श्री स्वामी समर्थ. महामृत्युंजय कथा. मृकुंड मुनींना अपत्य नसल्यामुळे ते नेहमी चिंतेत असत. संतान सौख्य लाभावे म्हणून त्यांनी भगवान शंकरांची सपत्नीक आराधना केली. त्यांच्या तपश्चर्येने कैलासनाथ प्रसन्न झाले. त्यांनी मृकुंड मुनींना दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. मुनींनी पुत्रप्राप्तीची इच्छा व्यक्त केली. भगवान शंकर म्हणाले, हे मुने, तुम्हाला कसा पुत्र हवा? तेजस्वी, ज्ञानी, बुद्धिमान व चरित्रवान पुत्र हवा असेल तर तो अल्पायुषी होईल आणि 16 वर्षे जगेल. अज्ञानी, चरित्रहीन व मूर्ख पुत्र हवा असेल तर तो पूर्णायुषी होईल. हे ऐकून मृकुंड मुनी विचारात पडले. मग मूढ अपत्यापेक्षा सद्गुणी अपत्य केव्हाही चांगले असा विचार करून त्यांनी शंकराला महाज्ञानी व गुणवान पुत्र देण्याची विनंती केली. शंकराच्या वरदानाने त्यांच्या पत्नीने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. त्याचे नाव मार्कंडेय ठेवण्यात आले. शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे मार्कंडेय लहानाचा मोठा होऊ लागला. तो अतिशय हुशार व चुणचुणीत होता. मौजीबंधन झाल्यावर त्याच्या विद्याभ्यासास सुरुवात झाली. त्याने अल्पावधीतच वेद, शास्त्रे व पुराणे आत्मसात केली. विद्वजनांमध्ये त्याचे कौतुक होऊ लागले. त्याच्या मृत्यूची वेळ निकट येऊ लागली. तेव्हा मृकुंड मुनी व त्यांची पत्नी यांची चिंता वाढू लागली. त्यांनी दुःखी कष्टी होऊन पाहून मार्कंडेयाने विचारले, तुम्ही असे व्यथित का? तुमच्या शोकाचे काय कारण आहे? तेव्हा मातापित्यांनी त्याला वस्तुस्थिती सांगितली. मार्कंडेयाची भगवान शंकरावर व आपल्या उपासनेवर पूर्ण श्रद्धा होती. त्यांनी आपल्या जन्मदात्यांना धीर दिला व म्हणाला, तुम्ही काळजी करू नका. मी भगवान मृत्युंजयाला प्रसन्न करून पूर्ण आयुष्य प्राप्त करीन. त्यानंतर तो विधिपूर्वक भगवान आशुतोषाची आराधना करू लागला. शिवलिंगाची पूजा करून स्वरचित मृत्युंजय स्तोत्राचा पाठ करू लागला. त्याची अनन्य भक्ती व दृढ श्रद्धा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. 16व्या वर्षाचा अंतिम दिवस उजाडला. मृकुंड मुनी व त्याची पत्नी चिंतेने व्याकुळ झाली. मार्कंडेय मात्र शांत होता. त्याने नित्यानुष्ठानास प्रारंभ केला. शिवलिंगाची पूजा मनोभावे करून तो मृत्युंजय स्तोत्राचा पाठ करू लागला. तेवढ्यात यमधर्माचे आगमन झाले. तो मार्कंडेयावर मृत्यूचा पाश टाकू लागला. मार्कंडेयाने त्याला स्तोत्रपाठ पूर्णपणे होईपर्यंत थांबण्याची विनंती केली, पण तो ऐकेच ना. तेव्हा भक्तवत्सल, भक्ताभिमानी व काळांचाही काळ असलेले भगवान शंकर शिवलिंगातून साक्षात प्रगट झाले आणि त्यांची क्रुद्र मुद्रा पाहून यमधर्म भयभीत होऊन पळून गेला. मार्कंडेयाने शिवचरणांना मिठी मारली. परम कृपाळू शिवाने त्याला अभयदान देऊन चिरंजीव केले. असं त्याला मृत्यूपासून त्याचं भय सोडवलं आणि मार्कंडेयाला चिरंजीव होण्याचा आशीर्वाद शंकरांनी ह्या महामृत्युंजयाच्या मंत्राने मिळाला. तर ह्या महामृत्युंजय मंत्र तुम्ही रोज शंकरावर अभिषेक पिंडीवर करायचा आणि हा महामृत्युंजय मंत्र एवढा जरी जरी म्हटला तरी चालतो. तर हा मंत्र आणि मी मोठं सार्थ महामृत्युंजय स्तोत्र आहे ते पण तुम्हाला मी म्हणून दाखवते. ओम नमः शिवाय. मार्कंडेय मुनींनी रचलेल्या या महामृत्युंजय स्तोत्राचे नित्य श्रद्धेने पठण केल्यास मृत्यूचे वय अपमृत्यूचे भय राहत नाही, असे महर्षी वशिष्ठांनी पद्मपुराणात सांगितले आहे. या स्तोत्राच्या अद्भुत प्रभावाने रोग परिहार होऊन उत्तम आरोग्य लाभते. महासंकटात या स्तोत्राची 100 आवर्तने केल्याने भगवान शंकराच्या कृपाप्रसादाने संकटाचे निवारण होते. श्री गणेशाय नमः. ॐ अस्य श्री महामृत्युंजय स्तोत्रमन्त्रस्य श्री मार्कंडेय ऋषिः, अनुष्टुप्छन्दः, श्री मृत्युंजयो देवता, गौरी शक्तिः, मम सर्वारिष्ट समस्त मृत्युशांतर्थ सकलेश्वर्य प्राप्त्यर्थ च जपे विनियोगः. मराठीत अर्थ, श्री गणेशाला नमस्कार असो. ओम. ह्या महामृत्युंजय स्तोत्र मंत्राचा मार्कंडेय हा ऋषी आहे. अनुष्टुप हा छंद आहे. श्री मृत्युंजय ही देवता आहे. गौरी ही शक्ती आहे. माझी सर्व संकटे दूर व्हावीत, मृत्युदायक सर्व गणांतरांचे निरसन व्हावे आणि मला सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त व्हावे म्हणून या स्तोत्राच्या जपासाठी विनियोग करीत आहे. अत ध्यानम. चंद्रार्काग्निविलोचनं स्मितमुखं पद्मद्वयान्तास्थितं मुद्रापाशमृगाक्षसूत्रविलसत्पाणिं हिमांशुप्रभं कोटीन्दुप्रगलत्सुधाप्लुततनु हाराधिभूषोज्ज्वलं ज्वलं कान्तं विश्वविमोहनं पशुपतिं मृत्युंजयं भावयेत. अर्थ, चंद्र, सूर्य, अग्नी हे तीन नेत्र असलेला, मुखावर सुहास्य विलसत असलेला, हाताशपाश धारण केलेला, ध्यानमुद्रित अवस्थेत मृगाजिनावर विराजमान झालेला, कर्पूरगौर, चंद्रकोरीतून स्त्रवणाऱ्या अमृताने ज्याचे अंग नितळत आहे असा हार इत्यादी तेजस्वी आभूषणांनी सुशोभित, सुखदायक आणि जगाला मोहित करणाऱ्या पशुपती मृत्युंजयाला मी भक्तिभावाने नमस्कार करतो किंवा पूजतो, भजतो. अथ स्तोत्रः. ॐ रुद्र पशुपती स्थाणुं नीलकंठमुमापतिं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युः करिष्यति. अर्थ, ओम रुद्र दुःख दूर करणारा, पशुपती समस्त जीवसृष्टीचा स्वामी, स्थानू अत्यंत स्थिर, नीलकंठ हलाहल प्रशनाने नीलवर्ण कंठ झालेला आणि भगवती उमेचा पती असलेल्या देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू यमधर्म आमचे काय वाकडे करणार आहे? नीलकंठं कालमूर्तिं कालज्ञ कालनाशनं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यू करिष्यति. अर्थ, नीलकंठ कालमूर्ती साक्षात कालस्वरूप, कालज्ञ काळाचा ज्ञाता आणि काळाचा नाश करणाऱ्या देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू यमधर्म आमचे काय वाकडे करणार आहे? नीलकंठं विरूपाक्षं निर्मलं निरुपद्रवं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यू करिष्यति. नीलकंठ विरूपाक्ष विक्राळ नेत्र असलेला तरीही निर्मळ व निरुपद्रवी अशा देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू आमचे काय वाकडे करणार आहे? वामदेवं महादेवं लोकनाथं जगद्गुरुं नमामि शिरसा देवं किं नो मृत्युं करिष्यति. वामदेव, महादेव, लोकनाथ, प्रजांचा स्वामी ही नावे धारण करणारा आणि जगाचा गुरु असलेल्या देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू आमचे काय वाकडे करणार आहे? देवदेवं जगन्नाथं देवेशं वृषभध्वजं नमामि शिरसा देवं किनो मृत्यू करिष्यति. देवांचा आराध्य देव, जगाचा स्वामी देवेश, देवांचा ईश्वर, देवतावर शासन करणारा आणि वृषभ हे ज्याचे चिन्ह आहे अशा देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू आमचे काय वाकडे करणार आहे? गंगाधरं महादेवं सर्वाभरणभूषितां नमामि शिरसा देवं किं नो मृत्यू करिष्यति. गंगाधर म्हणजे जटा मुकुटात गंगा धारण करणारा महादेव, सर्व अलंकाराने विभूषित अशा देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू यमधर्म आमचे काय वाकडे करणार आहे?
अनाथा परमानंदम कैवल्यपदगामिनं नमामि शिरसा देवं किनो मृत्यू करिष्यति. स्वतःच नाथ असलेला परमानंद स्वरूप आणि मोक्षाकडे निवृत्ती मार्गावर नेणाऱ्या देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू यमधर्म आमचे काय वाकडे करणार आहे? स्वर्गापवर्गदातारं सृष्टीस्थिती विनाशकं नमामि शिरसा देवं किं नो मृत्यू करिष्यति. स्वर्ग व मोक्ष देणाऱ्या सृष्टीचे पालन व तिचा संहार करणाऱ्या देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू यमधर्म आमचे काय वाकडे करणार आहे? उत्पत्ती स्थिती संहार करतारमीश्वरं गुरुं नमामि शिरसा देवं कीनो मृत्यू करिष्यति. विश्वाची निर्मिती, पालन व संहार करणारा ईश्वर आणि जगद्गुरू असलेल्या देवाला अर्थात भगवान शंकराला मी शिरसाष्टांग नमस्कार करतो. मृत्यू यमधर्म आमचे काय वाकडे करणार आहे? फलश्रुती. मार्कंडेय कृतं स्तोत्रं ह्या पठेच्छिवसन्निध्यो तस्य मृत्युभयं नस्ति नग्निचौरभयं क्वचित. जे हे भक्त मार्कंडेय ऋषींनी रचलेले हे स्तोत्र शंकरासमोर पठन करतात त्यांना मृत्यू, अग्नी व चोर याचे यत्किंचितही भय राहत नाही. शतावर्तं प्रकर्तव्यं संकटे कष्टनाशनं शुचिर्भूत्वा पठेत् स्तोत्रं सर्वसिद्धिप्रदायकं. सर्व कष्टांचा, क्लेशांचा नाश करणाऱ्या आणि सर्व मनोरथांची व कार्यांची पूर्तता करणाऱ्या या स्तोत्राची संकटसमयी सुचिरभूत होऊन 100 वर्तने करावी. मृत्युंजय महादेव त्राही मां शरणागतम जन्म मृत्यू जरारोगेह पीडितम कर्मबंधने. हे मृत्युंजया, हे महादेवा, हे जन्म मृत्यू वार्धक्य व्याधी कर्मबंधनाने जखडलेल्या पीडित असा मी तुला शरण आलो आहे. माझे रक्षण कर, माझे रक्षण कर. तावतत्सत्त्वगत प्राणसत्त्वचितोऽहं सदा मृड इति विज्ञाप्य देवेशं त्र्यंबकाख्यं मनोजपेत. हे शिवा, आता माझे प्राण व चित्त तुझ्यातच अर्पण आहेत, तू सदैव सुख देणारा आहेस असे निवेदन करून मनुष्याने ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीयमामृतात हा मंत्र जप करावा. नमः शिवाय सांबाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय योगिना पतये नमः. हे सांब सदाशिवा, हे हरा, तू परमात्मा आहेस, योगी जनांचा नाथ आहेस, भक्तांचे क्लेश कुशलतेने नष्ट करणारा आहेस. तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो. शातांगार्यो मंत्रः. ओम ह्रीं श्रीं ह्रीं ह्रैं रहा हन हन दह दह पच पच गृहाण गृहाण मारय मारय मर्दय मर्दय महाभैरव भैरवरूपेण धूनय धूनय कंपय कंपय विघ्नय विघ्नय विश्वेश्वर शोभय शोभय कटु कटु मोहय मोहय हुंपट स्वाहा इति मंत्रमात्रेण समाभीष्टो भवति. इति मार्कंडेय पुराणे मार्कंडेय कृतापमृत्युहरम महामृत्युंजय स्तोत्रम संपूर्णम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील मार्कंडेय मुनींनी रचलेले अपमृत्यूचे हरण करणारे महामृत्युंजय स्तोत्र संपन्न झाले. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तर हा असा हा महामृत्युंजय मंत्र आहे. तर हा मंत्र रोज तुम्ही जरी तुम्हाला म्हणता नाही आला तर तुमचं काम करत करत हा व्हिडिओ लावून ऐकला तरीसुद्धा चालेल आणि तुम्हाला शंकराची पूजा केल्याचं ह्या श्रावण महिन्यात फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.